स्वागत आहे. आज आपण इंग्रजी व्याकरणाच्या काही संकल्पनांवर बोलणार आहोत.
नमस्कार.
विशेषतः काळांचा वापर म्हणजे टेन्सेस.
हं.
संवाद अधिक प्रभावी कसा होतो ते पाहू.
हो, नक्कीच.
आपल्याकडे प्रगत इंग्रजी व्याकरण प्रभावी वापर यावर काही नोंदी आहेत. तर आपला उद्देश आहे की या काळांमधले जे सूक्ष्म फरक आहेत ना, ते समजून घेणं.
हं. बरोबर. आणि ते का वापरायचे यामागचा विचार पण.
अगदी. सुरुवात करूया वर्तमान काळापासून. साधं सरळ present continuous.
हं.
I am studying now.
हं.
मी आता अभ्यास करत आहे.
हं.
हे तर ठीक आहे, पण याचा वापर एवढाच आहे का?
नाही नाही, अजिबात नाही. I am studying now हे ठीक आहे, आत्ता चालू असलेली क्रिया.
हो.
पण समजा मी म्हणाले, I am reading a great book these days, म्हणजे मी हल्ली एक छान पुस्तक वाचत आहे.
अच्छा.
तर ती क्रिया आत्ता नाही चालू, पण सध्याच्या काळात म्हणजे तात्पुरती सुरू आहे.
म्हणजे त्या काळात ती क्रिया घडते आहे.
हो. आणि अजून गंमत म्हणजे भविष्यकाळासाठी पण वापरतात.
अरे हो?
हो, निश्चित योजनेसाठी. जसं की We are meeting tomorrow afternoon. आम्ही उद्या दुपारी भेटत आहोत.
बरं, म्हणजे ठरलेलं आहे नक्की.
अगदी. त्यात एक निश्चितता आहे.
अच्छा. मग present perfect, I have completed my homework. मी गृहपाठ पूर्ण केला आहे. हे कसं वेगळं आहे?
हम्म म्हणजे भूतकाळातली क्रिया वर्तमानाशी कशी जोडली जाते इथे.
बरोबर. प्रेझेंट परफेक्ट काय करतं, तर भूतकाळात सुरू झालेली किंवा पूर्ण झालेली क्रिया, जिचा परिणाम किंवा संबंध अजून वर्तमानात आहे, ते दाखवतं.
उदाहरणार्थ?
जसं तुम्ही म्हणालात, I have completed my homework, म्हणजे माझं काम आता पूर्ण झालंय. त्याचा परिणाम काय? मी आता मोकळी आहे.
समजलं.
किंवा अनुभव सांगताना, I have seen this movie. मी हा चित्रपट पाहिला आहे. कधी पाहिला ते महत्वाचं नाही.
अच्छा, पाहिलं आहे एवढंच. हो, त्याचा अनुभव माझ्याकडे आहे. आणि कालावधीसाठी पण, I have lived here for five years, म्हणजे पाच वर्षांपासनं आत्तापर्यंत मी इथे राहिले आहे.
आणि सिम्पल पास्टपेक्षा हे वेगळं कसं मग? I saw the movie yesterday.
फरक आहे. सिम्पल पास्ट फक्त भूतकाळातल्या घटनेबद्दल सांगतं. काल पाहिला, विषय संपला. त्याचा वर्तमानाशी संबंध जोडला जात नाही सहसा.
बरं. प्रेझेंट परफेक्ट मात्र वर्तमानावर जास्त लक्ष केंद्रित करतं. हा फरक महत्वाचा आहे.
म्हणजे प्रेझेंट परफेक्ट वर्तमानाशी जास्त निगडीत आहे. आता भूतकाळातील चालू क्रिया, past continuous. I was studying yesterday at seven P M.
हो, हे भूतकाळातल्या एका विशिष्ट वेळी काय चालू होतं ते सांगण्यासाठी.
अच्छा.
जसं I was studying when the phone rang. Phone वाजला तेव्हा मी अभ्यास करत होते. ती क्रिया चालू होती.
म्हणजे पार्श्वभूमीसाठी किंवा व्यत्यय आलेल्या क्रियेसाठी उपयोगी.
अगदी. आणि past perfect, the train had left before I arrived. हे कधी?
हे तेव्हा वापरायचं जेव्हा भूतकाळात दोन क्रिया घडल्या असतील.
अच्छा.
आणि आपल्याला सांगायचं आहे की कोणती क्रिया आधी झाली.
हम्म.
The train had left म्हणजे ट्रेन गेली होती.
मी पोचायच्या आधीच?
बरोबर. आधी ट्रेन गेली, मग मी पोहोचले. हे घटनाक्रम अगदी स्पष्ट करतं.
समजलं. आता भविष्यकाळ.
विल आणि गोईंग टू दोन्ही भविष्यकाळात सांगतात ना? फरक काय?
हो, दोन्ही भविष्यकाळच. पण विल कसं आहे, ते अनेकदा उत्स्फूर्त निर्णय दाखवतं.
वा.
जसं "I will help you", मी तेव्हाच ठरवलं.
म्हणजे सहजपणे बोलताना.
हो, किंवा वचन देताना किंवा अंदाज व्यक्त करताना.
हं.
It will rain tomorrow.
आणि going to?
Going to मध्ये आधीपासून ठरवलेला मानस असतो, एक प्रकारचं नियोजन. I am going to start exercising.
हं.
मी ठरवलं आहे की मी व्यायाम सुरू करणार आहे.
अच्छा.
आणि तुम्ही मगाशी म्हणालात तसं प्रेझेंट कंटिन्युअस पण भविष्यकाळात वापरतात. I am flying to Pune next week. हे गोईंग टू पेक्षाही जास्त निश्चित योजना दर्शवतं कधी कधी.
काळांसोबतच मॉडल वर्ब्स पण महत्वाचे आहेत. Can, should, must.
हो, नक्कीच. ते वाक्याला वेगळी छटा देतात. शक्यता, क्षमता, कर्तव्य, सल्ला.
जसं की "You should finish your homework" म्हणजे सल्ला.
हो, आणि "You must finish your homework" म्हणजे सक्ती. यातला फरक महत्वाचा आहे संवादात.
बरोबर. आणि ॲक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस, त्याचा काय संबंध?
ॲक्टिव्ह व्हॉइस कर्त्यावर जोर देतं. Ram writes a letter. Ram पत्र लिहितो.
ठीक आहे.
पॅसिव्ह व्हॉइस कर्मावर किंवा क्रियेवर जोर देतं. A letter is written by Ram. पत्र लिहिलं जातंय रामाकडून. लिहिणारा कोण यापेक्षा पत्र लिहिलं जातंय हे महत्वाचं.
म्हणजे लिहिण्याचा उद्देश काय आहे यावर अवलंबून आहे.
बरोबर.
आणि आर्टिकल्स पण विसरून चालणार नाही. अ, ॲन, दी.
हो, अ डॉग म्हणजे कुठलाही कुत्रा आणि दी डॉग म्हणजे तो विशिष्ट कुत्रा.
अगदी. तर आपण पाहिलं की प्रत्येक काळ, प्रत्येक रचना ही फक्त व्याकरणाचा नियम नाही आहे.
नाही, तर बोलणाऱ्याला किंवा लिहिणाऱ्याला काय म्हणायचं आहे, नक्की कशावर जोर द्यायचा आहे, हे त्यातून कळतं.
प्रेझेंट कंटिन्युअसची तात्पुरती भावना, प्रेझेंट परफेक्टचा वर्तमानाशी संबंध.
पास्ट परफेक्टचा घटनाक्रम, फ्युचर टेन्समधली निश्चितता, हे सगळं मिळून संवाद अधिक प्रभावी, अधिक नेमका बनतो.
खरंय.
आणि हे सगळं फक्त थिअरी म्हणून समजून नाही चालणार.
नाही, अजिबात नाही.
प्रत्यक्ष वाक्यात वापरून पाहिलं पाहिजे, मोठ्याने वाचलं पाहिजे किंवा साधं चित्रवर्णन करताना सुद्धा.
हो.
A girl is drawing. She has drawn a beautiful picture. असं सरावानेच हे पक्क होणार आहे.
बरोबर, सरावानेच सुधारणा होईल.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा सोडून जाते.
सांगा ना.
जेव्हा आपण काही वाचतो, समजा बातमी किंवा कथा, तेव्हा लेखक किंवा वक्ता एखादा विशिष्ट काळ का निवडतो, कधी विचार केलाय?
हम्म म्हणजे प्रेझेंट परफेक्ट ऐवजी सिम्पल पास्ट का वापरलं असेल कदाचित.